गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. Thank you.
Good afternoon, everyone. एक छोटे से कमरे में एक बड़ा वक्त गुजर गया. एक छोटे से कमरे में एक बड़ा वक्त गुजर गया. देखो ना, देखते देखते वक्त कितने आगे निकल गया. Greetings, everyone. Today I stand here in front of you to deliver a speech on my journey of school life.
नमस्कार. न्यू इंग्लिश स्कूल व तुकाराम पुंडलिक शेटे कनिष्ठ महाविद्यालय लांजा या प्रशालेतील दहावीच्या विद्यार्थ्यांचा आजचा आहे निरोप समारंभ, म्हणजेच सेंड ऑफ. या खास कार्यक्रमाप्रसंगी आपण इथं आहोत या हॉलमध्ये. या हॉलमध्ये आताच काहीच वेळात हा शुभेच्छा समारंभ चालू होणार आहे. आपण याच प्रसंगाची वाट बघतोय. तर पाहूया याचा सुंदर असा व्हिडिओ. Ratnagiri Freshवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ अवश्य पहा शेवटपर्यंत.
विद्यार्थी मित्रांनो, एस एस सी बोर्ड परीक्षा शुभेच्छा समारंभ या ठिकाणी आज आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आपल्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका आदरणीय आठवले मॅडम, उपमुख्याध्यापक आदरणीय जाधव सर.
सरस्वती मातेच्या मूर्तीचे पुष्पहार अर्पण करून उपमुख्याध्यापक जाधव सर यांचंही स्वागत कोकणे सरांनी करावं. त्याचबरोबर पर्यवेक्षक सोनवलकर सर यांचं स्वागत पाटील मॅडम यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. ज्युनियर विभाग प्रमुख आदरणीय पाटोळे सर यांचंही स्वागत पाटील मॅडमनीच करावं. त्याचबरोबर अजून श्री माडोळकर सर यांचं स्वागत कांबळे सर यांनी करावं. एक विद्यार्थी आणि एक विद्यार्थिनी प्रतिनिधी पुढे यायचा आहे. एक विद्यार्थी आणि एक विद्यार्थिनी प्रतिनिधी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये त्यांचं स्वागत करेल. विद्यार्थिनी प्रतिनिधी.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला वर्षभर पाठीमागचे विद्यार्थी आरडाओरड करायचं.
भावनिक मार्गदर्शनपर कार्यक्रमासाठी उपस्थित आहोत. अर्थातच आपला दहावीचा शुभेच्छा समारंभ आणि त्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करण्यासाठी आज मी या ठिकाणी उपस्थित आहे. एप्रिल दोन हजार तेवीस पासून सुरू झालेला आपला प्रवास आज अगदी शेवटच्या टप्प्यावर आपण येऊन पोहोचलोय. शिक्षकांनी वेळोवेळी केलेले मार्गदर्शन आणि तुम्ही केलेली मेहनत या जोरावर आता आपल्याला काही दिवसातच दहावीची परीक्षा द्यायची आहे.
असते गोड आठवण, आयुष्याच्या वाटचालीत असते प्रेमाची साठवण. निरोप हा निरोप नसतोच, तर ती असते गोड आठवण, आयुष्याच्या वाटचालीत ती असते गोड साठवण. मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे माझी आज अवस्था झाली आहे. खूप काही आठवतंय, डोळ्यासमोर आतापर्यंतच्या कितीतरी प्रसंगाची मालिका सरकली आहे, पण शब्द सापडत नाही. काय बोलावे ते सुचत नाही. मनात फार गोंधळ झाला आहे. मित्रांनो, नकळत आपण जीवनाच्या अशा एका वळणावर आलो आहोत जेथून पुढे काय असा प्रश्न माझ्यासमोर आला आहे. माझ्या प्रत्येक शिक्षकाबद्दल सांगायचे झाले तर शब्दही अपुरे आहेत. आमच्या प्रत्येक शिक्षकांनी मला खूप मार्गदर्शन केले आणि ते मार्गदर्शन मला वेळोवेळी उपयोगी पडले. आभार तरी कोणाचे आणि किती मानू. येथील प्रत्येक शिक्षकाने आम्हाला शिल्पकार दगडापासून सुंदर शिल्प सुंदर शिल्प घडवतो त्याप्रमाणे आम्हाला घडवले. आज आपल्या दहावीतील विद्यार्थ्यांचा सदिच्छा समारंभ. आज अनेक आठवणी मनात रुंजी घालत आहेत. या भूतकाळातील आठवणी आपल्या सर्वांना आयुष्यभर ऊर्जा देणार ऊर्जा देत राहणार आहेत. आज मला आठवतो तो माझा पहिला दिवस. नवीन शाळा, नवीन मैत्रिणी, सर्व काही नवीन नवीन. सुरुवातीला घा मराठी आणि इतिहास शिकवणारे आमचे लाडके शेंडे सर, त्यांना त्यांनी आम्ही त्यांनी आम्हाला इतिहासारखा विषय अधिक खोलवर जाऊन सहज व सोप्या ओघवत्या शैलीत शिकवला. दिले आम्हाला ज्ञानाचे भांडार, केले आम्हाला भविष्याचे.
नमस्कार. आज या ठिकाणी इयत्ता दहावी बॅच दोन हजार तेवीस चोवीस मुलांचा निरोप समारंभ निमित्त एकत्र जमलो आहोत. आदरणीय व्यासपीठ, सर्व शिक्षकवृंद व माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी या शाळेत इयत्ता आठवीमध्ये आलो. त्यानंतर मला खूप भीती वाटत होती, पण हळूहळू मैत्रिणींची ओळख झाली. मग माझं मन रमू लागलं. दिवसामागून दिवस जाऊ लागले दिवसामागून दिवस जाऊ लागले आणि दहावीच्या वर्गात मी कधी आले मला कळलंच नाही. दहावी दहावी फचे आमचे वर्ग शिक्षक Shri P Y Kamble sir, ते आम्हाला इंग्रजी विषय शिकवत. सर.
मत सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी नम्र विनंती. आदरणीय व्यासपीठ, उपस्थित सर्व शिक्षकवृंद व माझ्या बालमित्रांनो.
मित्रांनो, आज आपण दहावीच्या निरोप समारंभानिमित्त एकत्र जमलेलो आहोत. मी या शाळेत इयत्ता नववीमध्ये आलो. नवीन मित्रांशी ओळख झाली. शाळेत मन रमू लागलं. शाळेची ओढ लागली. माझा नववीचा प्रवास कसा संपला हे मला कळलेच नाही. आमचे दहावीच्या फर्स्ट पिढीचे वर्ग शिक्षक म्हणजे आमचे सर्वांचे लाडके श्री पी वाय कांबळे सर. ते आम्हाला इंग्रजी विषय शिकवतात. सरांच्या विषयी बोलायचं झालं तर सर खूप.
मी इयत्ता नऊमध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला समोर समोर माझे छोटेसे मनोगत सादर करत आहे. आज शाळेचा पहिला दिवस. माझे कोणी मित्र होतील की नाही? शिक्षक कोण असतील? ते जास्त कडक असले तर? क्लास टीचर चांगले असतील ना? ते जास्त ओरडले तर? शाळेच्या पहिल्या दिवशी अशा प्रश्नांनी जणू आपल्या मनात एक क्वेश्चन पेपर तयार झालेला असतो आणि तो पण नो सो न सोडवता सुटतो बरं का. कारण हळूहळू आपण सगळ्यांना ओळखत जातो. आधी शाळा, मग मित्रमैत्रिणी, त्यानंतर शिक्षक. मलाही हळूहळू सगळ्यांची ओळख झाली. तुम्हाला सुद्धा ओळख करून देते. ऐका सांगते सगळ्यांबद्दल, थोडं आपलं आणि थोडं शिक्षकांबद्दल. वर्ग आमचा सदतीस मुलांचा, सहवास आमचा तीन वर्षांचा. बोलू की नको, सांगू की नको, मागू की नको, देऊ की नको. अहो ते पहिलं वर्ष भीती आणि लाजण्यातच जातं. दुसऱ्या वर्षात थोडंसं हायसं वाटतं, कारण फळ्यावर नाव लिहून लिहून सगळ्यांचं नाव लक्षात राहतं. खरी मजा तर सगळ्यांना मॉनिटरची मजा घेण्यात येते हो. माझंच नाव का लिहिलंस, त्याचं का नाही? तुला मीच दिसते, बाकी ते जसे काय बोलतच नाही. उफ, बिचारा मॉनिटर मधी मात्र साकटला जातो. थोड्या दिवसांनी तो फक्त शांत बसा शांत बसा असं बोंबलत बसणारा नावाचा मॉनिटर राहतो. थोड्या दिवसांनी तर सगळ्यांना शांत बसा सांगून मॉनिटर स्वतःच दंगा करू लागतो. राहिला विषय मसाला मस्तीचा, तर तो अशा ठिकाणी बघायला मिळतो ज्या ठिकाणापासून वासुरकर सर आणि पवार सर लांबच असतात. त्या मसाला मस्तीला मुलांच्या भाषेत राडा असं म्हणू शकतो. अहो काय त्या राड्यामध्ये भांडण, भांडण दोघांचं, चढवाचढवी करायला पाठबळ मित्रांचं. न भांडता शांतपणे दोघा दोघांचंच भांडणं मिटेल असे समजवणारे विचार असतील असं डोकं इथे कोणाचं? प्रत्येक वेळी चूक शिक्षकांचीच काढता येणार नाही. ते तर जीवाचा आटापिटा करून आपल्याला शिकवत असतात. ते ज्ञान घेण्यात आपले प्रयत्न कमी पडतात. ते म्हणतात ना, कधी कधी देणारा आपल्याला झोळी भरून देत असतो, घेणाऱ्याची झोळी फाटली त्याला देणारा काय करणार? असो, हे दहावीचं शेवटचं वर्ष आहे. सांगते ऐका त्यांच्याबद्दल ज्यांचं बोलणं छान आहे. एक आठवण एक आठवण त्यांची अशी, गुरु आणि शिष्याची जशी. शिर्के सर जे मुख्याध्यापक होऊन गेले. एक दिवस त्यांना बघून कुणीतरी पटकन लपलं. तुम्ही घाबरलात का सरांना? तुमची तर काही चूक नव्हती असा प्रश्न होता त्यांना त्यांच्या विद्यार्थिनींचा. कितीही मोठे झालो तरी आदर करावा गुरुजनांचा. भीतीपोटी नाही लपून त्यांचा आदर करते त्यांचा आदर करते मी, ज्यांनी मार्ग दाखवला भविष्याचा. एवढे छान बोल ज्यांचे, मानकर मॅडम नाव त्यांचे. तुम्ही आमच्या क्लास टीचर आहात.
इयत्ता दहावी, कुकडी बोर्ड. आज इयत्ता दहावीच्या मुलांचा सदिच्छा कार्यक्रमाच्या निमित्ताने मी माझे मनोगत व्यक्त करीत आहे. अशी ही पाखरे येती आणि कशी मुकी ठेवून जाती, दोन दिवसांची रंगत संगत दोन दिवसांची नाती. आज या ओळी आठवण्याचे कारण म्हणजे आज दहावीचा सदिच्छा कार्यक्रम आहे. मी गेली तीन वर्षे या प्रशालेत आठवी ते दहावी शिकत आहे. गेली तीन वर्ष सर्व शिक्षकांनी आम्हाला भरभरून असं खूप काही दिलं. सर्व शिक्षकांनी आम्हाला चांगलं अनमोल असं मार्गदर्शन केलं. आठवीत प्रवेश केला तेव्हा काही शाळेबद्दल, शाळेतील शिक्षकांबद्दल, कसे आहेत, कडक आहेत का, या सर्वांची मनात भीती वाटत होती. पण जसजसे दिवस पुढे जाऊ लागले, सर्व शिक्षकांची ओळख झाली. सर्व शिक्षकांची ओळख झाली, मुलांची ओळख झाली. सर्व नवीन नवीन होते, पण ते सर्व आनंदमय आणि हवेहवेसे वाटत होते. विषय शिक्षक, वर्ग शिक्षक सर्व काही चांगले मिळाले होते. पुढे नववीचं वर्ष कसं निघून गेलं कळलं देखील नाही. केलेली मज्जा, एकत्र शिक्षकांच्या मदतीने केलेला अभ्यास, सर्व काही छान होतं. आमच्या वनभोजनपासून ते आमचे सांस्कृतिक कार्यक्रम सर्व तो सर्व काही न विसरण्यासारखं आहे. हां, हे मात्र नक्की, तो दिवस, तो वर्ग, वर्ग शिक्षिका परत सर्व एकाच वर्गात नाही, पण तिथे केलेले, घालवलेले सर्व क्षण मात्र नक्कीच आठवणारे आहेत. पुढे शैक्षणिक वर्ष शैक्षणिक वर्षातील शेवटचे वर्ष म्हणजे दहावीचे वर्ष. सर्व शिक्षकांकडून एकच वाक्य, दहावी आहे, बोर्ड आहे, सर्व मस्ती मज्जा बंद, अभ्यास सुरू. दहावी.
नव्हे हा ओलावा माणुसकीचा, निरोप नव्हे हा ओलावा माणुसकीचा, विसरू कमी कसे आम्ही क्षण हा सौख्याचा, विसरू कसे आम्ही क्षण हा सौख्याचा. सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय पाहुणे, आदरणीय प्राचार्य, शिक्षक आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव पौर्णिमा वाघाणे. मी आज आपल्याला निरोप देण्यास इथे उभी आहे. शाळा, होय, हा तोच दोन अक्षरी शब्द शाळा, जिथे आपण सर्व पहिल्यांदा शाळेत गेलो होतो. आपल्या घरच्यांना सोडून त्यावेळी आपल्या डोळ्यात अश्रू होते आणि आजही आपला कंठ दाटून आला आहे. याला कारण देखील ही शाळाच आहे, कारण आजपर्यंतच्या आमच्या सर्व आठवणी आम्ही या शाळेत साठवून ठेवल्या आहेत. आज शाळा सोडताना खरंच मनाला खूप दुःख होतंय, जे शब्दात व्यक्त केले जाऊ शकत नाही. शाळा म्हणजे.
काय असतं हे माहीत नसतानाही देखील, जिथे आमचं कोणी नसतानाही देखील प्रवेश घेतला. तेव्हा असं स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की आम्हाला इथे भरपूर काही गमती जमती करायला मिळतील. पण आमच्यासारख्या नवख्या पक्ष्यांना आपल्या स्वतःची घरटी मिळाली. निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या फुलांचा, निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या फुलांचा, आठवणींची गर्दी जणू क्षण हा दुःखांचा, आठवणींची गर्दी जणू क्षण हा दुःखाचा. घेताना आज निरोप शाळेचा आले भरून या डोळे, घेताना आज निरोप शाळेचा आले भरून या डोळे. शाळेतील दिवस म्हणले स्मरणांच्या पुस्तकातील पाने, शाळेतील दिवस म्हणले स्मरणांच्या पुस्तकातील पाने. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. शेवटी.
येथे जमलेले आदरणीय शिक्षक आणि माझे मित्रमंडळी, आज आपण सर्व या निरोप समारंभात सहभागी झालो आहोत. आज फक्त माझ्यासाठी माझ्यासाठीच नव्हे तर माझ्याबरोबर शिकणाऱ्या सर्व मित्रमंडळींसाठी भावूक दिवस आहे. आज नंतर कदाचित आपली अशा पद्धतीने भेट होऊ शकणार नाही, कारण प्रत्येकजण वेगवेगळ्या कॉलेजमध्ये विखुरले जातील. काही जण जॉब करण्यासाठी खूप लांब निघून जातील. आपण सर्व एक एकमेकांपासून वेगळे होऊन जाऊ. सोबत राहतील त्या गोड, कडू आणि खोडकर आठवणी. आज त्याच आठवणीत एक शिदोरी सोडती आहे. मला आज असे वाटते आहे जसे आयुष्यातून काहीतरी सुटून जात आहे. काहीतरी नाही, खूप काही सुटून जात आहे. मला अजूनही शाळेतला पहिला दिवस आठवतोय, जेव्हा मी अति अतिशय शांतपणे बसले होते. आश्चर्याची गोष्ट आहे, आज सुद्धा माझ्या डोळ्यात अश्रू आहेत. शांतपणे बसले होते, डोळ्यात भय आणि कदाचित अश्रू पण होते. आश्चर्याची गोष्ट आहे, आजही माझ्या डोळ्यात अश्रू आहेत. हे अश्रू यासाठी आहेत कारण मी तुम्हा सर्वांसोबत जो वेळ घालवला तो परत नाही येऊ शकत. माझ्या आयुष्यात आई वडील आणि तुम्हा सर्वांना मी कधीही विसरणार नाही. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर मडके घडवितो, शिल्पकार ज्या पद्धतीने ओबडधोबड दगडापासून सुंदर शिल्प घडवतो, त्याचप्रमाणे येथील गुरुजनांनी उत्तम संस्कार केले. अभ्यासाबरोबर क्रीडा, साहित्य, कला इत्यादी क्षेत्रात माझी आवड जोपासली. एकविसाव्या शतकात माणूस म्हणून कसे जगावे हे मला येथील शिक्षकांनी शिकवले.
सन्माननीय व्यासपीठ, कार्यक्रमाच्या अध्यक्ष, आदरणीय शिक्षक आणि निरोप समारंभात जमले जमलेल्या विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या शाळेचा शेवटचा दिवस. माझ्या शाळेतील प्रवास इयत्ता सहावीपासून सुरू झाला. या पाच वर्षाच्या कालावधीत शिक्षकांनी आपल्याला ज्ञानाचे धडे देऊन हजारो विद्यार्थी घडविले. माझ्या शालेय जीवनातील सर्व शिक्षकांनी दिलेले प्रेरणा, आत्मविश्वास व यो योग्य मार्गदर्शनामुळे आम्ही वेगवेगळ्या तालुकास्तरीय, राज्यस्तरीय राज्यस्तरीय स्पर्धांमध्ये भाग घेऊन यश संपादन केले आणि यासाठी संस्थेचे पदाधि पदाधिकारी, शाळेचे मुख्याध्यापक, मार्गदर्शक, सर्व शिक्षक व कर्मचारी यांचे चांगले सहकार्य लाभले. जसं ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी दिवा अखंड जळतो, जीवनाचा खरा अर्थ फक्त शिक्षकांमुळेच कळतो. उज्ज्वल यशाबद्दल शाळेने केलेले अभिनंदन व सत्कार याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे. या शाळेने मला ज्ञान आणि शिक्षण दिलेच, परंतु प्रत्येक प्रसंगी साथ देणारे, कठीण हात देणारे भावासारखे मित्र दिले. या निरोप संदर्भासाठी एक कविता मी सादर करीत आहे. कसं बोलू, काय बोलू, सुचत नाही मला, कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला. आठवतो तो पहिला दिवस, रडतच आलो, आठवेल हाही दिवस दिव दिवस रडतच चाललो. शाळा म्हणजे काय असते आज कळतंय मला, इथून दूर जाताना सगळं आठवतंय मला. आज इथून जाताना उदास उदास वाटतंय, पुढील जीवन कसं असेल काहू काहूर मनात दाटतंय. उद्यापासून आता शाळा नाही, बेल नाही, मित्रमैत्रिणींच्या कुजबुजण्याचा हवा हवासा आवाज नाही, शिक्षकांचे ओरडणे नाही, हे सगळं आठवून दुःख होतंय मला. कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला. ते हसत हसत रडत शिकणं, पडत उठत चालणं, अडखळत अडखळत बोलणं सगळं आठवतंय मला. शिक्षकांची भीती, मित्रमैत्रिणींची मस्ती, डबा खाण्याच्या ग त्या गमती जमती सगळेच आठवते मला.
Our ways may change, but not our hearts. Our life may let us apart, but our memories will link us together. आपण या शाळेतून जरी जात असलो तरी आपली शरीरं फक्त अ, वेगवेगळी होणार आहेत, परंतु आपल्या आठवणींमुळे आपण सर्व एकत्र जाणार आहोत. आणि हीच विचारधारा म्हणून अ, मनात ठेवून मी सर्व गुरुजींना आदर करतो आणि अ, मी माझ्या मनोगताला सुरुवात करतो. मी आता पाचवीमध्ये ह्या शाळेत ॲडमिशन घेतलं. ह्या शाळेबद्दल मी असं ऐकलं होतं की अ, की ह्या शाळेत सगळे शिक्षक खूप कडक असतात आणि खूप मारतात, ओरडतात, असं मोठ्या मुलांकडून ऐकलं होतं. पण इकडे येऊन बघितलं की सर्वच हे अ, प्रेमळ आहेत. खरं म्हणजे मी, मला ही शिस्त ठेवणे गरजेचंच असतं. आणि शिर्के सर जेव्हा मी ॲडमिशन घेतलं, मुख्याध्यापक इथे होते आणि त्यांची शिस्त मला खूप आवडायची की ते ज्या पद्धतीने शिस्त लावायचे मुलांना, की त्यांनी कुठच्याही चुकीच्या गोष्टीचं समर्थन केलेलं मी पाहिलं नाही किंवा कुठच्या चांगल्या गोष्टीचा त्यांनी शाबासकी दिली नाही असंही मी पाहिलं नाही. त्यांनी मला प्रत्येक गोष्टीत सपोर्ट केला, प्रत्येक अ, यशात मला त्यांनी पाठिंबा दिला, प्रोत्साहन दिलं आणि प्रत्येक परीक्षेला म्हणजे बसण्यासाठी त्यांनी मला फोर्स केला होता आणि मी ते प्रत्येक त्यांचं स्वप्न पूर्ण करून दाखवण्यासाठी मी अ, परीक्षेला बसत होतो. नंतर मग कोणताही शिक्षक कडक किंवा अ, रागीट नसतो, तो एक शिस्तप्रिय असतो आणि ते शिक्षकाने असणं हे गरजेचं आहे. आणि
भविष्यात अनेक लोक यशस्वी होत असतात, अनेक पुढे मोठमोठ्या स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवतात, पण या यशाचं बी हे ह्या हायस्कूलच्या मातीत रोवलं जातं आणि या हायस्कूलच्या मातीतूनच ते बी रोवलं जातं आणि त्यातूनच मग मोठा वृक्ष तयार होतो. आणि मी पाचवीपासून अनेक स्पर्धा परीक्षा दिल्या, अनेक scholarship, N M M S, Homi Bhabha सारख्या परीक्षा दिल्या. या सर्व परीक्षेत मला मार्गदर्शन केलं पाचवी ते सातवीमध्ये Devrukar sir, Agre sir, Gawas madam, Parvali madam. आणि आठवीमध्ये आल्यानंतर पुन्हा स्कॉलरशिप दिला तेव्हा Jamane sir, Wagad sir, N M एसमध्ये वागडे सरांनी खूप सपोर्ट केला. सर्व यशामध्ये त्यांनी मला सपोर्ट केला, मला त्यांनी प्रोत्स प्रोत्साहन दिलं. आणि मी एक्झाममध्ये बसताना हाच विचार करायचो की असा एवढा अभ्यास कसा होईल शाळेचा. एका वर्षात मी तीन तीन बाह्य परीक्षा द्यायचो, तरी पण मला शाळेच्या सपोर्टमुळे त्या एक्झाम मी पूर्ण क्रॅक.
महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या अध्यक्ष गुरुजन अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज या सुंदर दुपारी या निरोपाच्या क्षणामध्ये माझ्या अंतःकरणात कायम रा राहणाऱ्या आठवणींच्या रंगीत फुल फुलपाखरात फडफडत आहे. या शाळेच्या आवारात घालवलेला वेळ, मित्रमैत्रिणींसोबत केलेल्या हसण्याच्या फुरफुरत्या, शिक्षकांच्या मार्गदर्शनाची किरण आणि माझ्या स्वप्नांच्या उंचीला लावलेल्या उडाणं या एक वेगळीच यांची एक वेगळीच यांनी एक वेगळीच जग निर्माण केले आहे. शाळेच्या पहिल्या दिवसापासून ते शाळेच्या शेवटच्या क्षणापर्यंत प्रत्येक टप्पा हा काही ना काही शिकवण देत गेला. गोंधळलेल्या मुली मुलांना शिक्षकांनी वाट दाखवली, धाडसी बनवले आणि त्यांच्या प्रेमाने भरलेल्या शब्दांनी आमच्या मनातील कळ्या फुलवल्या आणि आयुष्याच्या वाटेवर चालण्याची ताकद दिली. आज निरोप घेताना मनात गोड गंभीर भावना गुंता गंभीर भावनांचा गुंता आहे. नवीन आयुष्याच्या दारापाशी उभे राहून मागे सोडत असलेल्या या वास्तवात एक प्रेमळता आहे. इथे मिळवलेले अनुभव, शिकवण आणि मैत्री हीच माझी खरी संपत्ती, जिच्या साथीने नवा उजेड शोधण्याची जिद्द आहे. धन्यवाद माझ्या प्रिय शिक्षकांनो मार्गदर्शनाबद्दल. धन्यवाद माझ्या मित्रमैत्रिणींनो साथीबद्दल. धन्यवाद शाळेच्या या आवाराला अविस्मरणीय आठवणी देण्याबद्दल. शिक्षकांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण सर्वांनी उभे राहून एक श्लोक सर्वांनी उभे राहून एक श्लोक म्हणूया.
Good afternoon everyone. एक छोटे से कमरे में एक बड़ा वक्त गुजर गया. एक छोटे से कमरे में एक बड़ा वक्त गुजर गया. देखो ना, देखते देखते वक्त कितने आगे निकल गया. Greetings everyone. Today I stand here in front of you to deliver a speech on my journey of school life. I really don't know, is it real that I am leaving the school My school or it's just a nightmare dream to me. So this is the place where I began to learn the alphabets and can now use the same to solve the math equations. The warm welcome I got when I started school for the first time is something I can never forget. The memories of high school life are the incomparable part I have made. Plenty of errors and blunders during my school days, I can remember how naive I was. Yet I have always been saved thanks to my genuine friends and my classmates and my beloved teachers. Because of you all, I got to know about the meaning of cooperation and love. I am going to miss sharing tiffins during lunch break, playing on ground, going to the canteen together, and can that the first of even that last trip. When I look back, it was just like a fairy tale to me. I had entered my school crying, not wanting to let go of my mother's hand and scared of new place, new peoples, and I left it crying too. अ, वो कहते हैं ना, जलते हैं आप दिए की तरह और रोशन हमें कर जाते हैं. जलते हैं आप दिए की तरह और रोशन हमें कर जाते हैं. कुछ इसी तरह से टीचर हमें एक सच्ची राह दिखाते हैं. हर परेशानी में, हर मुश्किल में जीना हमें सिखाते हैं. खुद अपनी घरों को भूलकर भी परिवार हमें बनाते हैं. आराम सुकून को छोड़कर वो अपना फर्ज निभाते हैं. हम फेल ना हो जाए इस डर में वो दुगना हमें पढ़ाते हैं. जलते हैं आप दिए की तरह और रोशन हमें कर जाते हैं. कुछ इसी तरह से टीचर हमें एक सच्ची राह दिखाते हैं.
विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा.
इयत्ता दहावी अ च्या वर्गाकडून प्रशालेला दोन हजार रुपयांची भेट देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे आत्ता आपण विद्यार्थी मित्रांनो प्रत्येकजण येऊन इथे आपलं मनोगत व्यक्त केलं आणि मनोगत व्यक्त करत असताना तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की दहावी अ च्या वर्गाकडून आपण जिथे उभे आहोत तिथे नवीन अशा प्रकारचा सुंदर डायस आपल्याला दहावी अ च्या वर्गाने दिलेला आहे. त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन.
सगळे या, सगळे या, सगळे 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 इथं उभा राहा.
दहावी ब च्या विद्यार्थ्यांकडून सरस्वतीची मूर्ती आणि काही रक्कम शाळेसाठी भेट म्हणून दहावी ब चे विद्यार्थी देत आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवा.
जा पुढे जा, पुढे जा, जा पुढे जा.
विद्यार्थी शाळेला भेट सुपूर्द करत आहे. टाळ्या वाजवा.
बॉक्स असेल, दोन पेन, पट्टी, याशिवाय कोणताही आक्षेपार्ह कागद, डिजिटल वॉच हे आपल्याला परीक्षागृहामध्ये नेण्यास बंदी आहे. ही गोष्ट सगळ्यांनी आठवणी ठेवा.